मित्रांनो, आजचा ब्लॉग इकडूनच स्टार्ट होते. आता सकाळचे आम्ही पाच वाजता उठत आहोत. मित्रांनो, हे बघू शकतात, राजा रात्रभर जागा असतो. हे बघू शकता याचं तोंड. थांबा, मी तुम्हाला अजून जवळ नेतो. मित्रांनो, जसं की वाटत ते पास नेते ना, आता बघा किती लांब आणलं. आता बघा केवढा पास आणले. कुत्राचे बाल तुम्हाला दाखवतो. हे बघू शकता, आता हे झोपलाय. क्यों झोपाय बे, क्यों झोपाय क्या पता मित्रांनो, कमून झोपलाय यो. हे बघू शकतात, आम्ही सकाळच्या पाच वाजता उठलेलो, तर आता पावणे सात वाजता रील काढतो. हे बघू शकतात, आताच्या टायमाला ना आताच्या टायमाला तेवढी एकच गाडी आहे, तेवढीच एक गाडी आहे. बघू शकतात. ए वन टू रिव्हील. हा गेली बाबू. रिव्हील रिव्हील. थांब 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 थांब. मित्रांनो, तुम्हाला मला काय ते दाखवायचे. आमच्या घराच्या मागं ना एक सीताफळचं झाड आहे. काय पण ती बोलते मित्रांनो. ते दिसलं सीताफळ? थांबा, तुम्हाला अजून पास नेतो. दिसले असते ना आत्ताशी तुम्हाला. हे बघू शकतात. अरे इकडचे हात कोणी मिटिले? अरे राजा, किती वेळपर्यंत झोपशील? मित्रांनो, आमच्या घरात आम्ही देवी बसली.
घट बसवलाय म्हणावं, तिला देवी नाही म्हणावा.
हा काय पण असू दे ग. दादा आता ब्रश करतोय, तर त्या ब्रश सोबत काय झालं काय माहित. हे बघू शकतात. अरे मोने, पटापट चल.
मित्रांनो आता मला पाच मिनिटासाठी भूक लागली, त्याच्यामुळे मी व्हिडिओला बंद करते. वॉच. मित्रांनो अक्काला तर विचारावं लागेल माझी शेव कुठं झाकली, ते बघा ती झाकलेली आहे. हे बघा, अरे अरे हां मित्रांनो लय पॅक झाकलेली, माझ्याकडून तर कुणाला झाली नाही. हे बघा ही राहिली माझी कडक शेव. ही गावरान शेव आहे, मुंबईची शेव नाही. ही शेव फक्त गावाच्याच जागा वरती भेटत.
आबाजवळ पैसे इथं.
मित्रांनो ही एकदम चकलीसारखी शेव वाटते, तर ही चकली शेव आहे नाही. आता मी खाणार आहे ही शेव. अरे एक नंबर मित्रांनो. मित्रांनो चला मी बाहेर आले. आता एकदम स्वच्छ वातावरण आहे मित्रांनो गावाचं. तुम्हाला गावी ठिकाण आवडती का मुंबई? मित्रांनो ही चेहरा नाही दाखीत, हे बघा आत्ताच दाखिलंय. हे बघा हे बघा हे बघा हे बघा हे बघा. मित्रांनो हे सगळं खाल्ल्यानंतर मी तुम्हाला भेटतो, त्यासाठी पाच मिनिटं लागतील. हे बघा पाच मिनिटं. मित्रांनो हे बघू शकता माझ्या जेवायचं झालंय. आत्ताशीच माझ्या जेवायचं झालंय मित्रांनो. मित्रांनो अरे किती वेळ झोपशील? तेव्हा मित्रांनो दादा ब्रश करतोय, मम्मी तांदूळ निसरती. काय म्हणलीस? मित्रांनो ही एकदम घाणेरडी आहे मोनी. मित्रांनो थांबा मी तुम्हाला थोडा आगे नेतो. मित्रांनो थांबा मी बैलगाडीजवळ नेतो. मित्रांनो माझी स्पीडच लय हाय, सात मीटर स्पीड. मित्रांनो तुम्हाला डान्स करायचा असला ना कधी आमच्या इकडे या डान्स करायला. तेव्हा मित्रांनो दादा ब्रश करतोय, मम्मी तांदूळ निसरती.
तिला सगळं
काय म्हणलीस? मित्रांनो, ही एकदम घाणेरडी आहे मोनी.
बॅट्यावर
मित्रांनो थांबा, मी तुम्हाला थोडा आगे नेतो. मित्रांनो थांबा, मी बैलगाडीजवळ नेतो. मित्रांनो, माझी स्पीडच लय हाय, सात मीटर स्पीड. मित्रांनो, तुम्हाला डान्स करायचा असला ना कधी आमच्या इकडे या डान्स करायला.
मला
यांच्या घरी.
उरक शमीला तू धुवून मला पाणी आण.
ए, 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 समजेल पकडा, समजेल पकडा. हम्म. मित्रांनो, ते बघू शकतात, मोनीच्या जवळ मी नेतो तुम्हाला. आय मोना आहे तिकडून हिल्ल, ती माझी जागा आहे. थांब, तुला तुलाच ना मी सांगतो.
इथंच मी लागले बसले साफावर.
काय
गाडी होती.
सांग ना आपला आपला तू जे आता गोष्ट सांगत होती बोल.
बघू शकता मित्र, व्हिडिओ काढित होती उदा. पिले लय हुशार आहे, इंग्लिश त्याला वाचता. होय पिल्या, होय पिल्या, तुला एक
इंग्लिश एवढी जास्त येत नाही मला, झिरो पण येते नाही इंग्लिश.
धर म्हणे देईन
मित्रांनो मित्रांनो तुम्ही कमेंट्समध्ये इंग्लिश कशी बोलायची ते तुम्ही पाठवा, मी तुम्हाला त्याचा रिप्लाय करेन.
एकदा पास
हे बघू शकतात मित्रांनो,
ब्रश
मी इकडं बसलेला आहे मित्रांनो.
एक मिनिट, ब्रश दाखव
आता करीन सगळं मग.
मला क्रमांक.
मित्रांनो, प्रणव आलाय का नाही, चला तुम्हाला दाखित दाखितच. मित्रांनो, एवढा जवळ नेतोय तर तुम्ही थोडं तरी व्हिडिओ लाईक करा. What is that मित्रांनो, मी एवढ्या जवळ आलोय. अरे ही कोण आहे येडी? हिच्या डान्स वरती हा ना मोने. मित्रांनो, हे बघू शकतात मोनीचा डान्स, या मला एकदम बकवास आरवीदार वाटतो. तुम्हाला आवडली हे डान्स तर कमेंट मध्ये बुद्धू मोनी टाकून सर्च मारा, गुगल गुगल गुगल. मित्रांनो, आज मी तुम्हाला काय सांगणार आहे, काहीच नाही. मोनीचा डान्स तुम्हाला कसा आवडला तुम्ही ते सांगा. हे बघू शकता ते. थांबा, मी तुम्हाला हळूहळू कुत्र्याजवळ नेतो. कोय कुत्रा जागा आहे, थांब. चला मित्रांनो, चला कुत्र्याजवळ. कसं काय झालं?
ए माझ्या साईडला आहे का, त्याला झोपून दे. रात्रभर एवढी हिफाजत करतो. आ मोने, हे बघू शकतात मित्रांनो, प्रणव आलाय आबांची गाडी घेऊन. लय तिच्या आडे पळा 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 पळा. मित्रांनो, आम्ही साधा स्टँड मारतो, तुम्ही कोणता भारीवाला स्टँड मारतात का सांगा. आमच्या गाडीमध्ये टू स्टँड्स पण आहेत, हे बघू शकतात. तुमच्या गाडीमध्ये आहेत का नाही ते मला नाही माहित.
नक्की सांगा कमेंट मध्ये, नक्की सांगा, बोलता नाही तर तुम्ही.
हा तुला लगेच बोलते येतं का दादा? तुला लालवाली शेव खायची तर आहे भरून एका प्लेटीत. काय खाली पाडलास रे? मित्रांनो, आजचा ब्लॉग इथपर्यंत होता. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा.
खायला वाट लागायचा.
एकदम भारी ब्लॉग, एकदम मस्त ब्लॉग. काय?